नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे Khoriphata Tomato मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती Khoriphata Tomato Market आजचे टोमॅटो बाजारभाव. तर मित्रांनो, मार्केट वेळ सकाळी 7 वाजता असते. वार गुरुवार दिनांक 18 डिसेंबर 2025. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून दुसऱ्याही शेतकरी बांधवांना Khoriphata Tomato मार्केटचे बाजाराचे व्हिडिओ बघायला मिळेल. प्रति जाय टोमॅटो बाजारभाव. तर मित्रांनो, 20 किलो कॅरेटचा बाजारभाव असतो. तर चला बघू आजची Khoriphata Tomato मार्केटची आवक किती होते बघू. Khoriphata Tomato Market आजची टोमॅटो कॅरेट जाळी आवक 17,720 कॅरेटची आवक होती मित्रांनो. तर बदला टोमॅटो कॅरेट भाव बघू मित्रांनो. आता ज्यूसचा बदला 60 ते 70 रुपये कॅरेटपर्यंत, तसेच कोरडा बदला 90 ते 100 रुपये कॅरेट. मित्रांनो, आता गोल्टी टोमॅटो कॅरेट भाव बघू. हलकी गोल्टी 250 रुपयापासून ते 300 रुपयापर्यंत हलकी गोल्टीचे बाजारभाव. तसेच चांगल्या प्रतीची गोल्टी 320 रुपयापासून ते 350 रुपयापर्यंत चांगले गोल्टीचे बाजारभाव. तसेच सुपर VIP गोल्टी 360 रुपयापासून ते 400 रुपयापर्यंत सुपर VIP गोल्टीचे बाजारभाव होते मित्रांनो आज. मित्रांनो, आता चांगले टोमॅटो कॅरेट भाव बघू. आज काही कमीत कमी लेवल होती व आजची सरासरी लेवल काय होती ते Khoriphata Tomato मार्केटची बघू व नवीन चांगले क्वालिटी मालाचे बाजारभाव काय होते ते बघू. विरांग अलंकार चांगले व्हरायटीचे बाजारभाव काय होते आज ते बघू. आज कमीत कमी 600 रुपयापासून ते 650 रुपयापर्यंत हलका मीडियम साईज मालाचे बाजारभाव होते मित्रांनो आज 600 रुपयापासून ते 650 रुपयापर्यंत हलका मीडियम. तसेच आजची सरासरी लेवल 700 रुपयापासून ते 750 रुपयापर्यंत सरासरी लेवल होती Khoriphata Tomato मार्केटमध्ये 700 ते 750 रुपयापर्यंत. तर मित्रांनो, आजची सरासरी लेवल 750 रुपयाच्या आतच होती व आज जास्तीत जास्त बाजारभाव 800 रुपयापासून ते 870 रुपयापर्यंत जे नवीन चांगले क्वालिटी मालाचे बाजार होते मित्रांनो आज 800 रुपयापासून ते 870 रुपयापर्यंत. तसेच शेतकरी मित्रांनो, VIP tomato बाजारभाव 900 रुपयापासून ते 1001 रुपयापर्यंत. अलंकार विरांग असे चांगले व्हरायटीचे बाजारभाव होते मित्रांनो. विरांग 900 रुपयापासून ते 1000 रुपयापर्यंत हायेस्ट बाजारभाव होता विरांगचा 900 रुपयापासून ते 1001 रुपयापर्यंत. आजचे विरांग अलंकार बाजारभाव 900 ते 1000 रुपयापर्यंत.
असेच शेतकरी मित्रांनो, रोजचे Khoriphata Tomato मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे Khoriphata Tomato मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करत चला.